अनेक सुशोभीकरण देखील आपल्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. अ, आज राघोजी भांगरे यांचं एकशे सत्याहत्तरावी पुण्यतिथी आहे, त्यानिमित्त आपण या ठिकाणी आलेलो आहोत.
आज दरवर्षीप्रमाणे आम्ही अभिवादन करण्याकरता आलोय आणि राघोजी भांगरे हे एकशे चाळीस कोटी जनतेचे प्रेरणास्थान होते. त्रेचाळीसाव्या वर्षी त्यांना फाशी दिली गेली आणि ज्या अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध त्यांनी लढा दिला त्या शौर्याची स्मृती आणि त्यातून संकल्प आणि त्याकरताच शेकडो बांधवांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी दरवर्षी येतो. ही जेल जे आहे ते पूर्वी किल्ला होतं, त्याच्यानंतर त्याचं जेलमध्ये रूपांतर झालं, पण या जेलचा इतिहास फार मोठा आहे आणि हे जेल जे आहे हे क्रांतिकारकाचा इतिहास बोलतं आणि राघोजी भांगरेंना देखील अठराशे अठ्ठेचाळीस साली याच ठिकाणी फाशी देण्यात आली आणि त्याच्यामुळे या इतिहासाचं देखील रेखाटन या जेलच्या परिसरामध्ये काम चालू आहे.
आपल्या सर्वांना विनंती, त्यांना सावलीला थांबून घ्यावं तिकडे.
ते देखील पुढच्या काळामध्ये लोकांना ज्याला म्हणता येईल सगळ्यांकरताच ते उपलब्ध राहणार आहे त्याची वेगळ्या दरवाजातून आणि या माध्यमातून ही स्मृती जपण्याचा आमचा प्रयत्न आहे. कारण ठाणे हे ऐतिहासिक शहर आहे, इथे ज्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्या जपल्या पाहिजेत, पुढच्या पिढ्यांना त्या कळल्या पाहिजेत आणि त्याच्यामधलीच ही एक ऐतिहासिक अशी घटना आहे आणि त्याच्यामुळे तो इतिहास देखील जपण्याचा आमचा हा प्रयत्न आहे.